हाय मैत्रिणींनो, माझी रेसिपीमध्ये आज मी छोले भटुरे बनवणार आहे. त्याकरता मला 2 वाट्या मैदा लागणार आहे, 1 छोटा चमचा बेकिंग सोडा लागणार आहे, अर्धी वाटी दही लागणार आहे, 4 चमचे रवा लागणार आहे, 4 चमचे तेल लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. तर हे सगळं चांगलं मळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मळण्यासाठी, कणिक मळण्यासाठी कोमट पाणी लागणार आहे. त्या कोमट पाणी मी करून घेतलेलं आहे आणि पटापट आता कणिक मळून घेते. झाली आपली कणिक मळून. तर एक बंद टोपणाचा डब्बा घ्यायचा आहे आणि ते 2 तासासाठी कणिक झाकून ठेवायची आहे. हे कणिक झाकून ठेवते आणि इकडं छोले घेते. छोले 2 ते 3 पाण्याने मी छोले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता त्यासाठी 1 वाटी पाणी लागणार आहे. छोट्या पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी घेतलेलं आहे, 1 चमचा चहापत्ती आणि ते पाणी मी गॅसवरती उकळायला ठेवते, कारण हे छोल्यामध्ये पाणी घालणार आहे मी चहापत्तीचं, कारण त्याला छोलेला कलर येतो चॉकलेटी. तर मग आता हे खडे मसाले घेतलेले आहेत. खडे मसालेमध्ये लवंग आहे, मिरे आहेत 2 ते 3, 2 ते 3 लवंगा आहेत, विलायची आहे, दालचिनी आहे आणि तेजपत्ता आहे. तेजपत्ता मी असा सोडून देते छोलेमध्ये आणि खडा मसाल्याची पुरचुंडी बांधते, तसेच ती पुरचुंडी छोलेमध्ये सोडते. आणि हे चहापत्तीचं पाणी उकळलेलं आहे ते पण छोलेमध्ये घेते, ओतून शोधून घेतले. गॅसवरती कुकर ठेवायचा, त्यामध्ये पाणी घालून हे डब्बा कुकरमध्ये छोले उकडण्यासाठी ठेवते, कारण रात्री मी छोले भिजवलेले नाहीत. आता हे 5 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि मग कुकरला टोपण लावून गॅस चालू करून ठेवते. झालेलं आहे आपलं आता हे, कारण मी शिट्ट्या घेतलेल्या नाहीत त्यामुळं होतच, हे लवकरच होते. हे बघा मस्त झालेलं आहे शिजून आणि कलर पण छान आलेला आहे, त्याला चॉकलेटी कलर पण आलेला आहे. तर बघू शकता आपला छोले हे कसे कलर आलेला आहे छोलेला आणि शिजलेले पण आहेत, कारण 5 ते 7 शिट्ट्यामध्ये हे शिजून निघालेले आहेत. तर ते तेजपत्ता काढून टाकते आणि पुरचुंडी खडे मसाल्याची ते पण काढून टाकते. आणि हे आता काढलं, तर हे साहित्य लागणार आहे आपल्याला. त्याकरता कोथिंबीर आहे, जिरे मोहरी आहेत, छोले उकडून घेतलेले आहेत. इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ओतते. छोले उकडून घेतलेले आहेत. हे सगळा मसाला आहे, धना पावडर आहे, काळं तिखट आहे, छोले मसाला आहे, एक लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे, कढीपत्ता आहे, कढीपत्ता काय मी टाकणार नाही, आणि कांदा पेस्ट आहे, टोमॅटो पेस्ट.
तर कांदा पेस्ट टाकलेली माझी स्किप झालेली आहे. अद्रक लसूण टाकते, टोमॅटोची पेस्ट टाकून घेते. मसाला सगळा जे पावडर मसाले आहेत ते टाकून घेते. हे झालेलं आहे आपलं, शिजून पण झालेलं आहे छानपैकी. कोथिंबीर मस्त कट करून घेते, कोथिंबीर टाकते मध्ये आणि छोले ओतून घेते. आता गरम पाणी करून घ्यायचं आहे ह्याला. गरम पाणी करून भाजीमध्ये आपल्याला जेवढं लागतं तेवढं आपण वाढवू शकतो. हे मला 4 ते 5 माणसांसाठी झालेली आहे भाजी, पुरती पुरेशी होते मला एवढी. तर मग झालेली आहे आपली भाजी. तर उकळी पण आलेली आहे. झाकण ठेवते आता वरती आणि गॅस बंद करते. आणि हे बघा, 5 मिनिटानंतर मी तुम्हाला भाजी दाखवते कशी झालेली आहे ते. छानपैकी मस्त झालेली आहे, कारण एवढी पातळ पण नाही झाली, छान झालेली आहे. इकडं पीठ भिजून आपलं 2 तास झालेलं आहे. बघूया. हे बघा, जास्त पण झाले, थोडंसं फुलून आलेलं आहे, कारण रवा होता मध्ये त्यामुळं फुलतं पीठ. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता तेल ओतून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल ओतून घेऊन लगेच आपल्याला भटुरी बनवायची आहेत आता. हे बघा, भटुरी बनवते मी. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि भटुरी बनवते. पहिल्यांदाच भटुरी मी बनवते. कसं झालेलं आहे ते मला कमेंट्समध्ये सांगा, कारण मी ह्या अगोदर कधी भटुरी बनवले नाही. छोले भटुरे मी बनवलेले नाहीत. आता भटुरे झाले की तळून घेते. तेल तापलेलं आहे आता आपलं. तेल तापलं की मग भटुरा टाकते. हे बघा, छान तापलेलं आहे तेल आणि हे फुलून पण येतो आता, मस्तपैकी फुगलेलं पण आहे भटुरे. छान तळून तेलात काय छान फुगलेलं आहे, मस्तच झालेलं आहे. आता झालेलं आहे आपलं भटुरे. 1 ते 2 मी तळून घेते भटुरे आणि मग ताटामध्ये सर्व करते. हे बघा कसं मस्त फुललेला आहे भटुरा आपला. कारण मला छान वाटलं, पहिल्यांदाच मी बनवले आणि मला सगळं आलेलं आहे बनवायला. तर तुम्हाला काय वाटते ते मला सांगा कमेंट्समध्ये.
आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्तपैकी अजून ताटामध्ये मी काढून घेते. आता झालेलं आहे, हे बघा झालेलं आहे. मस्त कमेंट.